हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अशा पण सुंदर पैठणी साडीवरचा ब्लाऊज मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. त्याच्या गळ्याची डिझाईन कशी बनवली ते दाखवलेले आहे, बघू शकताय तुम्ही. दोन सव्वा दोनवरती गळा रुंदी अशी घेतलेली आहे. घेऊन बॉक्स तयार केला. थोडंसं त्रिकोणी रेष मारले, परत बघा क्रॉसमध्ये एक रेष, परत बाहेरच्या साईडला तिरकी रेष मारलेली आहे, परत तिरकी रेष, बरोबर शोल्डरवर साडेतीन अशी उंची घेऊन परत रेष मारायची आहे. बघा थोडंसं गळा दिसत नाही, थोडंसं मी डार्क करते. बघा परत अशी तिरकी रेष, परत आतल्या साईडला तिरकी रेष, एकदा बाहेरच्या साईडला तिरकी रेष, एकदा आतल्या साईडला तिरकी रेष, बरोबर कोपऱ्यातून परत खाली तिरकी रेष असं मी मारून घेतलेलं आहे. बघा तुम्ही लक्ष दिले तर तुमच्या लक्षात येईल, बघू शकता. मी थोडंसं मी ड्रॉ करते, कटिंग केलं तुमच्या अगदीच लक्षात येईल. बघा इथं इथं असे मी दोन प्रकारच्या दोन not join करून त्याच्यावरती फूल लावून फूल लावून घेणार आहे. बघा जसा गळा केलेला आहे अगदी तसा कट करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा अगदी व्यवस्थित असं आपल्या गळ्याचं संपूर्ण कटिंग झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता कटिंग केलं तुमच्या लक्षात येईल. बघा किती सुंदर आपला गळा कटिंग झालेला आहे, बघू शकताय. त्यामुळे तुम्हाला थोडाफार अंदाज अंदाज लावता येईल. आता चॉक व कपडा एकच कलरचा झाला आहे, व्हिडिओमध्ये दिसत नाही पण मला परफेक्ट दिसत होतं, त्यामुळे माझ्या थोडंसं लक्षात आलेलं नाही. मेन फॅब्रिकवरती आपलं अस्तर अगदी व्यवस्थित ठेवून सुया लावून घ्यायच्या आहेत. पाव इंचाचं मार्जिन पकडत जसा गळा कट केला आहे तसा स्टिच करायचा आहे, बघू शकता. इथं आता परत कोपरा आहे, सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत मशीन चालू केली, परत कोपरा आला, सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत मशीन चालू केलं. बघा अशी सेम सगळी पोझिशन करायची आहे, कपडा फिरवून घ्यायचा आहे. परत मशीन चालू केलं, थांबवलं, परत कपडा फिरवला, मशीन चालू केलं. असे सेम पोझिशन सगळे कोपरे अगदी व्यवस्थित येतील माझ्या पद्धतीने ब्लाऊज स्टिच केला तर, बघू शकताय तुम्ही. कमरेकडच्या भागाला पण तसेच पाव इंचाची व्यवस्थित अशी टीप मारून घेणार आहे, जेणेकरून आपले कमरपट्टी डायरेक्ट तयार होईल. बघा, सगळ्या सुया मी काढून घेतलेल्या आहेत. जो गळ्याचा भाग आहे तो मेन फॅब्रिक अगदी व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, गळ्याच्या लेवलला एकसारखं अगदी व्यवस्थित असं आपलं कटिंग झालं पाहिजे. जिथे जिथे कोपरे आहेत तिथं अगोदर मी अगदी व्यवस्थित असं कट करून घेणार आहे व सगळ्या ब्लाऊजला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आपल्याला उलटवायला खूप सोपं पडेल. बघा, सगळीकडे मी छोटे कट्स देऊन घेतलेले आहे. कमरेच्या गळ्याच्या मध्ये कमरेच्या गळ्याच्या मध्ये हात घालून मी पॅच हा पूर्ण उलटा करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित हाताने प्रेस करत असा उलटा करून घ्यायचा आहे. जे कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित असे सगळे कोपरे सुईच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत. कमरेकडच्या भागाला दोन्ही हाताने व्यवस्थित प्रेस करत असं आपल्याला दाबटीप टाकून घ्यायचे आहे. संपूर्ण गळ्यावरती अगदी व्यवस्थित अशी आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, आपले कोणे सगळे व्यवस्थित काढलेले आहेत. तसेच प्रत्येक कोण्याच्या ठिकाणी सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा, परत मशीन चालू करायची. अशा पोझिशनमध्ये अगदी छानपैकी अशी आपली दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, सगळे कोणे अगदी व्यवस्थित बाहेर काढल्यामुळे काय होते, आपले डिझाईन अगदी सुपिरियर दिसते, ब्लाऊजला खूप छान असं फिनिशिंग येतं. त्यामुळे जे कोणे कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित काढणे फार गरजेचे आहे. बघू शकताय, असे संपूर्ण ब्लाऊजला छान अशी दाबटीप मी मारून घेत आहे. बघा, थोडासा कोना माझा आत गेला आहे तर परत मी सुई घेऊन तो थोडासा कोना काढत आहे. कसं होते, कोण्याचे ब्लाऊज असले, डिझाईन असले तर अगदी व्यवस्थित कोना काढावाच लागतो, नंतर एक कोना आत एक कोना बाहेर.
डिझाईन अजिबात व्यवस्थित दिसत नाही. तर बघा, मी सगळा कोना व्यवस्थित असा बाहेर काढून परत मी दापटीप त्याच्यावर मारत आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघा, लेस ऑप्शनल आहे. ह्या ब्लाऊजमध्ये आपले पाच ते सहा कलर आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस घेऊ शकता. मी ग्रीन व गोल्डन असं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. थोडीशी गळ्याच्या आतल्या साईडनं थोडीशी मी लेस अटॅच करत आहे. बघू शकता इथं आपला कोपरा आला आहे. थोडीशी लेस मी फोल्ड केलेली आहे आणि बरोबर फोल्ड करून लेस परत टीप मारून घ्यायची. परत इथं कोपरा आला आहे, थोडीशी लेस मी फोल्ड केलेली आहे. बरोबर व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. लेस ऑप्शनल आहे. लेसचा कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. शक्यतो करून कॉन्ट्रास्ट कलरच जास्त करून यूज करायचा, जेणेकरून आपली डिझाईन खूप सुंदर व अट्रॅक्टिव्ह दिसेल. बघा, अशाच प्रकारे सगळी गळ्याला मी सुंदर अशी लेस लावून घेणार आहे. बघा, प्रत्येक जिथं कोपरा आलेला आहे तिथं व्यवस्थित कोपऱ्यात लेस थोडीशी फोल्ड करायची. अगदी व्यवस्थित अशी आपली लेस लावून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, प्रत्येक कोपऱ्यात थोडी लेस फोल्ड केल्यामुळे काय होतं, लेसचा सुद्धा अगदी छान असा कोना तयार होतो. जशी आपली आहे गळ्याला आपण जसा कट केलेला शिवलेला आहे अगदी तशीच लेस व्यवस्थित परफेक्ट अशी मॅचिंग बसते. किंवा कोपरा आहे तिथं कुठं गोल लेस बसली किंवा गोल आहे तिथं कुठं कोपरा लेस कोपऱ्यात लेस बसते, तशी बसली तर तशी बसणार नाही. प्रत्येक कोपऱ्याला अगदी छान अशी फोल्ड करतच लेस आपल्याला लावायची आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं आपलं ब्लाऊजला लुक येणार आहे ह्या लेसमुळे. बघा किती सुपेरियर दिसत आहे. परत इथं कोना आला आहे, त्या कोण्यात मी थोडीशी लेस फोल्ड केली व परत लावली. अशा सेम पोझिशनमध्ये पूर्ण सगळ्या ब्लाऊजला मी छान अशी लेस लावून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, संपूर्ण ब्लाऊजला अशी छानशी लेस अटॅच करून झालेली आहे. बघा, लेट लेस लावल्यामुळे किती सुंदर आपल्या डिझाईनला लुक आलेला आहे. बघू शकताय तुम्ही. बघा किती सुंदर आपल्या ब्लाऊज दिसत आहे. ते धागे दोरे आहे ते अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचं, जेणेकरून आपलं फिनिशिंग खूप सुंदर येईल. बघू शकताय तुम्ही, मी चॉक घेतलेला आहे व परत मी खालच्या साईडनं थोडीशी डिझाईन करून घेणार आहे चॉकच्या साहाय्याने, जेणेकरून तिथे एक आपल्याला लेस लावता येईल. बघा मुंड्याकडून असा थोडासा वक्र वक्र मी लेस लावण्याचा प्रयत्न करणार आहे. जशी मी लेस वळवणार आहे अगदी तशीच त्या पद्धतीनेच मी चॉकने ड्रॉ करून घेतलेलं आहे, जेणेकरून काय होईल, आपली लेस सुंदररित्या अशी लागली जाईल व तुमच्याही लक्षात येईल की बाबा मी कशी लेस लावणार आहे. त्याच्यासाठी मी अगोदर चॉकने अगदी व्यवस्थित असे डिझाईन ड्रॉ केलेले आहे. बघा तो मेन छाप त्या बाजूला उठवून घ्यायचा आहे, जेणेकरून सेम आपली डिझाईन दुसऱ्या बाजूला सुद्धा होईल. बघा थोडंसं मी डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकताय किती सुंदर अशी आपली डिझाईन दिसत आहे. बघा इथं थोडंसं मी आकार चेंज करून घेते, मला हा आकार काय बरोबर वाटत नाही आहे, मग थोडासा मी असा चेंज करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, दिसत असेलच तुम्हाला. असं डायरेक्ट मी लेस लावून घेणार आहे. आकार ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकार देऊ शकता. तुम्हाला आकार द्यायचा नसेल तरी असं जरी डिझाईन वरच्या गळी ठेवली तरीही चालेल, पण मी असा आकार देणार आहे कारण ब्लाऊजला आणखी सुंदर लुक येणार आहे आपल्या. बघा मी इथं गोल्डन व पर्पल कलरची लेस यूज केलेली आहे. जसा आपण आकार दिलेला आहे अगदी तशाच आकारमध्ये लेस फोल्ड कोपऱ्यात फोल्ड न करता डायरेक्ट मी बघा कोपरा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या लक्षात येईलच, अशी डायरेक्ट लेस फिरवलेली आहे. काय होतं, आपण गळ्याला लेसचा आकार ड्रॉ केल्यामुळे काय होतं, पटकन अशी आपली लेस फिरवली जाते. आपल्या लेस फिरवताना अजिबात विचार करायला लागत नाही, जशी आहे तशी नुसती लेस पटापट टीप मारत फिरवत जायची आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आपल्या ब्लाऊजला ह्या लेसमुळे लुकसुद्धा येणार आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. अगदी कमी वेळेत पटपट पटपट लेस लावून होत आहे आपले. जो मधला आकार आहे तो अगदी व्यवस्थित असा गोल आकार करून घ्यायचा आहे. मधला आकार जसा आहे तसा अगदी गोल असा आपल्याला करून घेतला आहे. बघा आपण पुढं तुमच्या लक्षात येईलच. इथं कुठे एक कोपऱ्याला मी लेस फोल्ड केलेली नाही, डायरेक्ट कोपरा काढण्याची मी मला सोपी अशी ट्रिक सांगितलेली आहे. फक्त लेस फोल्ड करताना थोडीशी काळजी घेऊन लेस फोल्ड करायची, जेणेकरून अगदी व्यवस्थित आणि छान अशी होईल. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन दिसत आहे.
बघा असे अशाच पद्धतीने सगळे लेस आपले व्यवस्थित लावून झालेले आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली लेस लागलेली आहे. लेसमुळे ब्लाऊजला खूपच सुंदर असा आपला लुक आलेला आहे. जे धागे दोरे आहे ते अगदी व्यवस्थित सगळे कटिंग करून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, बघा किती सुंदर दिसत आहे. अशी मी दीड इंचाची पट्टी काढून डबल फोल्ड करून रेग्युलर टेप मारून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा दोन पट्ट्या काढलेल्या आहेत. ह्या अशा व्यवस्थित अशा लिडर डिझाईनला अशाच जॉईन करून घ्यायच्या आहेत. मी आता दाखवल्या अशा. तर चला मग आपण तशाच जॉईन करून घेऊया. बघू शकता अगदी व्यवस्थित असं गळ्याला व्यवस्थित सेट करत दोन्ही बाजूला व्यवस्थित असे पट्ट्या मी जॉईन करून घेत आहे. बघा अशाच पद्धतीने क्रॉसमध्येच आपल्याला दोन्ही पट्ट्या व्यवस्थित अशा लावून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, बघा अशा व्यवस्थित अशा आपल्या पट्ट्या तिरक्या क्रॉसमध्ये अगदी छान अशा मी जोडून घेऊन तयार केलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा आपल्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत. बघा किती सुंदर अशा आपल्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत. बघा अगदी व्यवस्थित जॉईन झाले. हे असं छोटंसं फूल मी तयार करून घेतलेलं आहे. बघू शकताय ब्लाऊजच्या कपड्यातनं छोटीशी पट्टी काढून मी हे फुलाचे डिझाईन बरेचशाच व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे, दाखवलेली आहे, म्हणून इथं दाखवलेली नाही आहे. बघा ते फुल डिझाईन तयार करून फुल डिझाईन तयार करून घेतलेलं आहे व त्याला एक सुंदर असं सिल्वर कलरचा बटन लावून अटॅच केलेला आहे. जो आपला मध्ये बरोबर दोन्ही पट्ट्यांच्या मध्ये क्रॉस येतो तिथं ते मी फुल अटॅच करून घेणार आहे. बघू शकता किती सुंदर असं आपले डिझाईन तयार होत आहे. बघा अगदी छान असं व्यवस्थित असं फुल मी अटॅच करून घेत आहे. तुम्हीसुद्धा असंच व्यवस्थित, तुम्हाला इथं फुल लावायचं नसेल तर तुम्ही इथे एक सिंपल मोठा पॅच किंवा बटन लावला तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. पण मला फुलच हवं होतं म्हणून मी फुलच लावलेलं आहे. ते अगदी व्यवस्थित असं परफेक्ट सुई धाग्याच्या साहाय्याने अटॅच करून मी घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं फुल तयार झालेलं आहे. बघा कपडा फारच कमी होता, अगदीच कमीत कमी कपड्यात मी फुल तयार केलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी आपली डिझाईन दिसत आहे. बघा इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाहिजे असेल तर एक सुंदर असं लटकन ठेवू शकता खालच्या साईडला, किंवा नाही लटकन ठेवलं असे डिझाईन ठेवलं तरीही चालणारच आहे. बघा, एक छोटंसं असं लटकन जरी सोडलं मणी वगैरे घालून किंवा तयार करून किंवा रेडीमेड तरी खूप सुंदर असं आपलं डिझाईन तयार होणार आहे. बघा, तुम्ही तुमच्या ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. बघा, आता तिथं जिथं खालच्या साईडला आपण लेस वक्र केलेली आहे तिथं अगदी सुंदर असं बटन पॅच मी ठेवून घेणार आहे. बघा, पिंक कलरचं बटन मी तिथं ठेवलेलं आहे, तुमच्या लक्षात येत असेलच. बघा किती सुंदर असं आपलं डिझाईन तयार झालं आहे. इथं तुम्ही एखादा पॅच लावू शकता किंवा फुल लावू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. बघा, ग्रीन कलरच्या छोट्याशा कपड्याचा मी लटकन तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं रेडीमेड लटकन लावला तरी खूप सुंदर दिसणार आहे, बघू शकताय तुम्ही, किंवा असाच लावला तरीही चालेल. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी.